साईनाथ मल्टीस्टेट देईल सोने खरेदीसाठी सोन्याच्या किमतीच्या 75% कर्ज, तेही 5 वर्ष मुदतीने.
साईनाथ multi-state, phone 8349505120.
शिवाजी विद्यापीठात 14 आणि 15 फेब्रुवारी रोजी उद्योग आणि शासन परिषदेचं आयोजन. शिवाजी विद्यापीठातील नवोपक्रम, नवसंशोधन व सहचार्य केंद्र आणि SUK Research and Development Foundation यांच्या संयुक्त विद्यमानं शिक्षण, उद्योग आणि शासन परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. 14 आणि 15 फेब्रुवारी रोजी विद्यापीठाच्या राजमाता जिजाऊ सभागृहामध्ये ही परिषद पार पडणार आहे, अशी माहिती शिवाजी विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. ही परिषद विकसित भारत 2047 साठी नवोपक्रम आणि स्टार्टअप या विषयावर आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये देशभरातील विविध विद्यापीठे, उद्योग व शासनाच्या संलग्नित विभागातील मान्यवर मंडळी सहभागी होणार आहेत. शासनाच्या विविध उपक्रमास अनुसरून देशाला 2047 पर्यंत विकसित आत्मनिर्भर भारत बनवण्यासाठी शासनानं संकल्प केला आहे. या अनुषंगाने स्टार्टअप योजनेचे प्रभावी अंमलबजावणीच्या उद्दिष्टानं या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये स्टार्टअपची संकल्पना, स्टार्टअपचे महत्त्व, यातून होणारी रोजगार निर्मिती, शासन व वित्तीय संस्थांकडून यासाठी मिळणारे आर्थिक व इतर मदत, स्टार्टअपना विविध क्षेत्रात उपलब्ध असलेल्या संधी, शासनाचे यासाठी मिळणारे सहाय्य, या क्षेत्रासमोरील आव्हान, या क्षेत्रामधील बदलते तंत्रज्ञान या सर्व विषयावर तज्ज्ञांच्याकडून मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या परिषदेचं उद्घाटन 14 फेब्रुवारी रोजी IIT कानपूरचे माजी संचालक पद्मश्री डॉक्टर संजय धांडे यांच्या हस्ते होणार आहे. यानंतर साऊंड कास्टिंग उद्योग समूहाचे प्रमुख आनंद देशपांडे, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसचे प्रदेश प्रमुख ऋषिकेश धांडे हे व्यावसायिक आयुष्याची सुरुवात याविषयी मार्गदर्शन करणार आहेत. यासह माने ग्रुप ऑफ कंपनीचे संस्थापक संचालक ज्येष्ठ उद्योजक रामदास माने हे उद्योजक घडवण्यामागची प्रक्रिया याविषयी मार्गदर्शन करणार आहेत. ही हब हैदराबाद या संस्थेचे डॉक्टर राजेश कुमार आडला हे प्रोडक्ट लीडरशिप याविषयी माहिती देणार आहेत. यासह देशपांडे फाउंडेशन हुबळी या संस्थेचे नरसिंह पेरमपल्ली हे कौशल्य विकासावर आधारित विचार मांडणार आहेत. 15 फेब्रुवारी रोजी बारामती ॲग्रो ट्रस्टचे तज्ज्ञ डॉक्टर संतोष कारंजे कृषी क्षेत्रात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर या विषयावर विचार मांडणार आहेत. यानंतर शासन, उद्योग व शिक्षण क्षेत्रातील सर्व तज्ज्ञ मार्गदर्शन, त्याचबरोबर चर्चासत्र आयोजित करण्यात आलं आहे. यानंतर अमेरिकेतील गोरे उद्योग समूह संस्थेच्या संस्थापिका व संचालिका विनया गोरे, सरदार पटेल विद्यापीठाचे डॉक्टर सौरभ सोनी हे प्रोत्साहनपर भाषणाने या परिषदेची सांगता करणार आहेत, अशी माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेला कुलसचिव डॉक्टर VN Shinde, संचालक प्राध्यापक डॉक्टर सागर डेरेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी प्राध्यापक PD Raut, Shivanand Patne, Swaroop Yadav, Subhash Mane, जनसंपर्क अधिकारी डॉक्टर अनुप जत्राटकर आदी उपस्थित होते. majhamaharashtranews Kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.